कशात काय केलं
कशाला पाहतोय यो ये बा.
याने ते एक कर मांडलाय. बघू शकता आता सायरामांची ऍक्टिंग त्यांना मूवी मूवी मध्ये घ्यायचं आहे लवकरच. स्टार्ट. सायराम मंडळी, आम्ही पोहोचलो आहोत आता कसारा घाटाच्या खाली. थोड्याच वेळात आमचं जर्नी चालू होणार आहे कसारा घाटाच्या खालची. बघू शकता बैल झोपलेले आहेत, आता टांग पलटी होणारच. सर काय बोलणार तू?
काय नाही, एक तासात चढायचा प्रयत्न करू आम्ही. टोटल आठ किलोमीटर आहे.
असं आहे का? तुझी काय इच्छा आहे?
आम्ही एका दमात चढायचा प्रयत्न करू.
या काय दमान चढशील का गाव जिंदगी चढलास का तू? बघू शकता मागे दोघेच जण राहिले, बाकी कोणच नाही. पूर्ण खाली, एकदम रोड खाली आहे, सुनसान. तुझी काय हालत झालेली आहे सांग थोडा.
माझे दोन्ही पायांना पोर उठलं म्हणून मी आस्ते आस्ते चालतोय आता.
ठीक आहे, चला आता पुढे भेटू. देवीला पोहोचलेलो आहोत. बघू शकता आता सायरामांची ऍक्टिंग.
ज्यांच्या पडे हात ठेवला अशा लाखो रसिकाच्या आशीर्वाद इंद्रापेक्षा श्रीमंत कुबेरावर भाग्य होता. हाय हे हे रंग पुजारी हे असीम बल करो. अरे का, अरे का तुझा भाग होतो आणि हात जननी दादा माझ्याकडे लाडका पोकळ होते, कुणीच नव्हतं. आवाज पाठ हातीचे पाठ आणतील अंतरा भरका एक आत्मा अंतरात जातो तेव्हा आम्हाला वाटतं आम्ही आई झालो.
आता तुम्हाला कुठला रोल पाहिजे मूवी मध्ये?
कुठला पण, अमजद खान, दारा सिंग, कुठला एकच पात्र.
तो इडल्या इडल्या बनवायचा घेशील का?
इडल्या पण मला जमत म्हणजे ऍक्शन सांगा कशी करायची.
एकदा अण्णा इडली, अण्णा इडली दो. हा बोला बोला.
हा, बोल बोलू का? अण्णा इडली दो, अण्णा इडली दो, अण्णा तुम्हाला इडली दो, अण्णा अरे मेरे लाड.
हा शिर्डीला तरवा चाललेले आहे, शिर्डी गावात तरवा डायरेक्टली. पावली गुआई माझी कोण आला पाव. बिड्डा खायचे काय काय फायदे आहेत?
बिड्डा खाल्ल्याने पोटाला बाधा होत नाही, तुमची पचनशक्ती चांगली सुधारते, तुमचं आरोग्य सुधारते.
हा हा म्हणजे
साईराम, कडुलिंबाचा पाला गोड का लागतो शिर्डीमध्ये?
कारण की साई बाबा साईबाबांनी त्यांना या दिले, वरदान दिलंय.
वरदान
कसलं वरदान दिला?
काय वरदान दिलंय?
कसला?
की हा अ, जो पाला आहे तो इथे शिर्डीमध्येच गोड लागेल. बाकी आपण इक- य- इतर देशांना जातो, इतर शहरांना जातो, तर हा आपल्या गावागावामध्ये आहेत ना साईराम.
बाहेर देशात पण झाड आहे का कडुलिंबाचा? नाही, तू बोलास ना देशात.
हा म- हा तर त्याच्यामध्ये आहे ना, अ, आपण जर ते खाल्ला ना, आता आपल्या गावामध्ये आलो आपण तर अ, कडुलिंबाचा पाला खा तर कडू लागतो. शिर्डीमध्ये गेल्यावरती गोड लागतो.
हा गोड. तू खाल्ला होता का कधी?
हा हा खाल्ला होता.
कडुलिंबाचा पाला खाल्ला? कधी खाल्ला होता?
हा मी मागच्या वर्षीला वारी गेली तेव्हा खाल्ला होता.
ये वर्षी आपण दोघं सोबत खाऊ बघू.
अरे तो
माझे दादा अतिशय प्रेम करतात माझ्यावर, त्यामुळे माझी मेकअप करतात की माझा तारेकर साईराम हा माझा या दिल्लीमध्ये एक नंबर दिसला पाहिजे, त्यामुळे ही माझी सगळी मेकअप करतात, ते मला चांगल्या प्रकारे सेवा देतात.
सनस्क्रीन.
त्यांना यंदा लग्नाचा योग आहे.
शिर्डीला आलास का आर्मीची ट्रेनिंगला आलास तू?
माझ्या काळात नाही रे, काही सेवादार ते चालतात ना, काही लोक त्यांची सेवा करतात.
बघू शकता बाबल्या आर्मीच्या ट्रेनिंगला आलाय. आता आपण कुठे पोहोचलो बाबा?
आता आपण घोटी मार्केट.
आता आम्ही घोटी मार्केटमध्ये चालवत आहोत.
आणि गाईज, गाडीचा ऑइल लिकेज झाला आहे.
तुम्हाला व्हिडिओ दाखवतो याचा ऑइल कसा लिकेज झालाय तो.
ऑइल लायनर लायनर ते घास.
लायनर पूर्ण बघू शकता, यशची सिस्टम पूर्ण फाटलेली आहे. काय पूर्ण सिस्टम उडालेली आहे.
सिस्टम फाड़ देंगे,
आता त्याचा प्रवास कसा असणार तो सांगू शकत नाही. यशचा पूर्ण पालना केलाय त्यांनी सिस्टमचा.
सिस्टम फाड़ देंगे.
मुलं आम्हाला लास्टच्या निशाणीवर यावाला लागलेला आहे. आता कोणच नाही आमच्या पाठी. तुझा नेमका कोणता संबंध आहे? कोणता संबंध आहे? ही बुट्टा नायकीची बुट्टा घेतली तर कोणता संबंध आहे?
साईराम ये बूट, साईराम बूट.
याचे मुलं आम्ही लास्टला आलो आणि बघू शकता तुम्ही कशी जॉगिंग करत आहे.
जोश मध्ये येतो.
खूप हालत वेग झालेली आहे आता. आजारी आजारी पडायची शक्यता आहे डोळ्यांवरून समजू शकता.
संध्याकाळचं सहा वाजला,
तीन वाजल्यापासून चालतो.
संध्या तीन वाजल्यापासून कंटिन्यू चालत आहोत.
अजून पेट्रोल पंपानच आहो.
अजून पेट्रोल पंप आहेत आणि इकडे साईरामांनी बुट्टा घेतली तर ते ऐकतच नाही. बघा बघा बघू शकता बबलू साईराम याने ते एक कर मांडलाय.
धावत.
बघा वाटेत रात्री चालताना, रात्रीच्या मुक्कामाला जाताना.
तीर्थे ती सारी फिरून मी आलो, शिर्डीत तुझ्या परी दंगून गेलो. तीर्थे ती.
गाईज, तर मयूर साईरामांची तब्येत खराब आहे, त्यामुळे ब्लॉग आम्ही एंड करत आहोत. आणि ब्लॉग एंड करायच्या आधी तुम्हाला जागा दाखवतो. ती जागा बघा, आम्हाला कुठे झोपायला लागेल साईराम. पेंड्यात, अक्षरशः पेंड्यात झोपायला लागेल.
गोठ्यात झोपलोत आम्ही, गोठ्यात.
आणि चला, ब्लॉग एंड करतो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.